मकर संक्रांत सण जवळ आला आहे. सण म्हटलं की सगळीकडे आनंद व उत्साहाचं वातावरण असतं. सण उत्सवांमुळे नात्यांमध्ये गोडवा वाढतो, दूर गेलेली नाती जवळ येतात, सगळीकडे उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. तर आता मालिकांमध्ये सुद्धा सण उत्सवादरम्यान वेगळे ट्रॅक पाहायला मिळत आहे. तर Zee Marathi वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली व पारू या मालिकेत नवीन वळण येणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. Zee Marathi वाहिनीवर समोर आलेल्या प्रोमोमध्ये पारू व सावळ्याची जणू सावली या मालिकेचा एकत्रित प्रोमो शेअर करण्यात आला आहे. प्रोमोमध्ये सुरुवातीला पाहायला मिळत आहे की सारंग सावलीच्या घरात असतो. सावली त्याला धोतर नेसवण्यासाठी मदत करत असते. यावेळी सारंगला धोतर नेसता येत नाही म्हणून सावलीचा लहान भाऊ म्हणजेच अप्पू त्याच्यावर हसत असतो व त्याच्या बहिणीला म्हणजेच सावलीला सर्व काही येतं असं म्हणत तिचं कौतुक करताना दिसत आहेत. सावली व सारंग यांच्यामध्ये छोट्या मोठ्या गमती जमती पडताना दिसत आहेत. तसेच सावलीचा पदर आगीने पेट घेत असताना सारंग तिला वाचवतो असं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. या संक्रांतीला सारंग व सावली यांच्या नात्यामध्ये गोडवा तिळतिळ वाढणार असल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. याच प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळत आहे की पारू व आदित्य एका ठिकाणी गेलेले आहेत. तिथे दोन व्यक्ती येतात व पारूला बघून म्हणतात की ही तीच आहे जिचं तोंड काळं केलेलं आहे, पुन्हा एकदा तोंड काळं करायचं का? त्यांचं हे बोलणं ऐकून आदित्यचा संताप अनावर होतो व त्या माणसांना मारतो. शेवटी अहिल्यादेवी त्याला अडवते. पारूकडे ती रागाने बघत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर पारू खाली मान घालून उभी असल्याचं दिसत आहे. आई आणि मुलाच्या नात्यामध्ये आलेली ही संक्रांत पारू करू शकेल का दूर, असं या प्रोमोमध्ये ऐकायला मिळत आहे. या दरम्यान आता या दोन्ही मालिकेत नेमकं काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या दोन्ही मालिकेत पुढे काय होणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.